नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हुबळीमध्ये विद्यार्थिनीचा निर्घृण खून केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ बेळगावमध्येही याचे पडसाद उमटू लागले आहेत. बेळगाव येथील कित्तूर राणी चन्नम्मा सर्कल येथे आंदोलन छेडण्यात आले. श्रीरामसेना हिंदुस्थान संघटनेतर्फे शनिवारी आंदोलन छेडून मोर्चाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. हुबळी येथील BVB कॉलेजच्या शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने एकतर्फी प्रेमातून त्याच कॉलेजमधील 25 वर्षीय नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीचा कॉलेज आवारातच चाकूने भोसकून खून केल्याची घटना नुकतीच घडली. सदर घटनेच्या निषेधार्थ श्रीरामसेना हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली आज शहरातील राणी चन्नम्मा सर्कल येथे आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनात श्रीरामसेना हिंदुस्थानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जोरदार निदर्शने करून खुनाच्या घटनेचा निषेध करण्यात आला. राणी चन्नम्मा चौकात निदर्शने केल्यानंतर श्रीरामसेना हिंदुस्थानतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन सादर करण्यात आले. फाशी द्या, फाशी द्या, त्या हरामखोराला फाशी द्या, बोलो भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, हिंदू धर्म की जय अशा घोषणा देत निघालेला हा मोर्चा साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होता. बाईट. राणी चन्नम्मा चौकात प्रसिद्धी टेक. राणी चन्नम्मा चौकात प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना श्रीरामसेना हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर म्हणाले की हुबळी येथे जी खुनाची घटना घडली त्यामध्ये त्या बिचाऱ्या मुलीची काहीही चूक नव्हती. मात्र फैयाज नामक एका मुस्लिम धर्माच्या युवकाने एकतर्फी प्रेमातून आपल्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या नेहा हिरेमठ हिची कॉलेज आवारातच चाकूने वार करून हत्या केली. खरे तर पोलीस खात्याचे कर्तव्य होते की त्यांनी तात्काळ त्या नराधमाचे एन्काउंटर करायला हवे होते. हल्लेखोर सापडता क्षणीच त्याला त्याच ठिकाणी गोळ्या घातल्या पाहिजे होत्या. मात्र तसे न करता त्याला अटक करण्यात आली असली तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. कठोर शासन झाल्याशिवाय अशा खराब मानसिकतेचे जे लोक आहेत त्यांच्या मनात भीती निर्माण होणार नाही. तेव्हा माजी राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की अमानुष खुनाचे कृत्य करणाऱ्या त्या फैयाज नामक युवकावर कायदेशीर कारवाई न करता त्याने ज्या ठिकाणी माझ्या एका निष्पाप भगिनीवर हल्ला करून तिचं आयुष्य संपवलं त्याच ठिकाणी त्याला गोळ्या घालून त्याचे एन्काउंटर करण्यात यावे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण कोणत्याही जाती धर्माच्या स्त्रीला देवी मानत असतो. त्यामुळे नेहा हिरेमठ हिच्या स्वरूपात एका देवीचा खून झाला आहे असे सांगून याचा श्रीरामसेना हिंदुस्थान आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. तसेच नेहा हिरेमठ या माझ्या भगिनीला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, असे कोंडुस्कर म्हणाले.
एक घटना घडली.
त्या बिचाऱ्या मुलीचा काहीही संबंध नव्हता, तरी देखील एक धर्मांध मुस्लिम युवकानं, फयाज नामक युवकानं आपली नेहा हिरेमठ म्हणून एक जी मुलगी कॉलेजची विद्यार्थिनी, त्या विद्यार्थिनीवर एकतर्फी काही तिचा संबंध नसताना तिच्यावरती भर कॉलेजमध्ये तिच्यावरती वार केला आणि तिची हत्या करण्यात आली. खरं म्हटलं तर त्या ठिकाणी डिपार्टमेंटचे कर्तव्य होतं, त्याच ठिकाणी त्या नरधामाला त्याचा एन्काउंटर करायला पाहिजे होता, त्याला त्याच ठिकाणी गोळ्या घातल्या पाहिजे होत्या. कुठलेही कसलीही तमा न बाळगता कोणतंही सरकार असेल त्या सरकारशी आम्हाला काही लेणं देणं नाही आहे, तरी देखील त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी तो तिथं सापडल्याबरोबर त्याचा एन्काउंटर करायला पाहिजे होता, तर तसं न करता त्याला अटक केली गेली. परंतु ते काही उपयोग होणार नाही आहे. जे असे जे बेकार मानसिकतेचे जे लोक आहेत ह्यांच्या मनामध्ये ती भीती बसणार नाही आहे. तर मी राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसंच केंद्र सरकारचे गृहमंत्री या दोघांनाही विनंती करू इच्छितो की तो जो कृत्य केलेला तो जो युवक आहे, फयाज नावाचा युवक आहे, त्या युवकावरती कानुनी कारवाई न करता त्याला त्याच ठिकाणी ज्या या माझ्या एका बहिणीवरती त्यांना हल्ला केला आणि त्या ठिकाणी निष्पाप माझ्या एका बहिणीला तिथं संपविलं त्यांनी, त्याच ठिकाणी त्याला गोळ्या घालून त्याचा एन्काउंटर करावा अशी विनंती मी दोन्हीही सरकारकडे करू इच्छितो. खरं म्हटलं तर आपली संस्कृती, आपली भारतीय संस्कृती कोणत्याही जाती धर्माची स्त्री असेल तिला आम्ही देवीच्या स्वरूपात आपण मानतो. तर अशा माझ्या एका बहिणीची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे. मी या झालेल्या गोष्टीचा मी तीव्र शब्दात श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीनं, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं मी तीव्र शब्दामध्ये त्याचा निषेध करतो आणि या माझ्या नेहा या बहिणीला न्याय मिळावा अशीच अपेक्षा मी सरकारकडे करू इच्छितो. जय श्रीराम.